उपस्थित सर्व जवळपास कळवंडे जिल्हा परिषद गटातील सर्व सर्व ग्रामस्थ, कार्यकर्ते, हितचिंतक आणि या आजच्या कार्यकर्ता मेळावा आणि जाहीर पक्षप्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित आपण सर्व, उशीर झालाय तरी सुद्धा आपण एवढ्या लांबून आलो. कळवंडे गावातील एकूण बेरीज सर्व वाडीतील सर्व जवळपास लोक उपस्थित राहिले. आपण आज आजच्या कार्यक्रमामधून काय साध्य केलं? मंत्री साहेब तर आले आणि जवळपास दहा मिनिटात गेले. आपल्याला सर्वांना त्याचा खुलासा व्हायला पाहिजे, नेमकं काय झालं, आणि तो खुलासा मी थोडक्यात आपणास करणार आहे. मंडळी, या ठिकाणी आपण सर्व विकासाला प्राधान्य देणारे असे लोक आहोत आणि विकासाला प्राधान्य देताना आपला विकास कुठल्या माध्यमातून होईल, पण तो विकास करत असताना आपल्याला कोणाचं पाठबळ लागेल हे अपेक्षा ठेवून आपण सर्वजण जमा झालेलो आहोत. परंतु मंत्री साहेबांचा दौरा पुणे, मुंबई, ठाणे आणि सर्व महाराष्ट्र ह्या सध्या महानगरपालिकांच्या निवडणुका असल्यामुळे प्रचार दौऱ्यासाठी त्यांचं नियोजन असल्यामुळे आपल्या गावात ते येऊ शकणार नव्हते येऊ शकणार नव्हते. सन्माननीय माजी आमदार सदानंद चव्हाण साहेब यांच्या आग्रहाच्या निमंत्रणाला मान देऊन मंत्री महोदय फक्त आणि फक्त एवढ्याच कार्यक्रमासाठी उपस्थित राहू शकणार होते. परंतु तुम्हाला मला माहिती आहे, एकदा मंत्री साहेब आले की आमच्याकडे पण यायला पाहिजे, तिकडे पण यायला पाहिजे. तर बरीच अशी उद्घाटनाचे कार्यक्रम आणि पक्षप्रवेशाचे कार्यक्रम हे लागून आलेले त्यांना नाकारता येऊ शकले नाहीत. रामपूर, त्यानंतर नारद खेरकी, सुभाष कदम साहेब तुम्ही ओढून नेलेत तिकडे, त्यामुळे आमच्या इथे वेळ झाला, आम्ही ताटकळत बसलो. पण कुठल्याही परिस्थितीत इथले लोक कशासाठी जमा झाले तर त्यांना विकास पाहिजे आणि साहेबांची भेट पाहिजे. हे सर्व सारांश त्यांनी सदानंद चव्हाण साहेब असतील किंवा अन्य सोबत आलेले आमचे उमे नवीन नगराध्यक्ष उमेश सकपाळ साहेब यांच्या तोंडून त्यांनी ऐकलं आणि त्यांनी आपल्या व्यथा ह्या त्यांच्याकडनं ऐकून घेतल्या आणि सर्व आपल्याला शब्दच दिला की तुम्ही योग्य ठिकाणी योग्य निर्णय घेतलात आहे, आता सर्व विकासाचं माझ्यावरती सोडा. आपल्या समोर सगळ्यांच्या समोर त्यांनी आपल्याला शब्द दिला.
आता मी आमच्या कळवंडे गावाबद्दल बोलतो. कळवंडे गाव हा कृषीप्रधान गाव आहे. फक्त आणि फक्त शेतीवरती आमचं चालतं आणि शेतीवरती चालतं ते शेती ही पाण्याविना होत नाही. गेले तीन वर्ष आमच्या कळवंडे धरणाला गळती लागली, अधिकाऱ्यांच्यामुळे गळती लागली आणि आमच्या शेतीवरती फार मोठी गदा आली. जसं मुंबईची लाईफलाईन रेल्वे म्हणतात तशी कळवंड्याची जीवनवाहिनी, सर्वांनी ऐका, धरण ही आहे. आणि तीन वर्षात कुणीच काय त्या धरणाकडे पाहिलं नाही. आम्ही मात्र आज होईल उद्या होईल असा आम्ही विचार केला, पण काहीच कुठल्या दप्तरी काही नाही आहे. आमच्या कळवंड्यातले लोक त्यांना वाटलं होणार आहे, कशाला काय करायला पाहिजे, होणार आहे. चर्चा करता आणि मागोवा घेता त्या कळवंडे धरणाचं काही कुठे झालेलं नव्हतं. मग आमच्या कळवंडातले जागृत ग्रामस्थ, आता हे सर्व वरती बसलेले आहेत ना कळवंड्यातले, अधिक समोर पण आहेत, नवी वाड्यातले ग्रामस्थ जवळपास आठ नऊ गाड्या घेऊन सन्माननीय योगेश दादा कदम गृहराज्यमंत्री यांच्याकडे गेले आणि त्या व्यथा मांडल्या. दादाने आम्हाला फार समजावून सांगितलं, त्यांचा हा मतदारसंघ येत नाही, पण तरीसुद्धा त्यांनी समजावून सांगितलं की बघा तुमच्या व्यथा आहेत, तुम्ही कळवंडेकर असाल किंवा परिसरातले कोणी लोक असाल की ज्या जे या धरणावरती अवलंबून आहेत, ज्यांची शेती या धरणावरती अवलंबून आहे, ते म्हणले माझं स्वतःचं धरण सुद्धा करण्यासाठी मला दोन वर्ष गेली, पण ह्या कळवंड्याचं धरण मी सात आठ ते दहा महिन्यात पुरं करणार म्हणजे करणार, असा त्यांनी शब्द दिला. आणि तोच शब्द आपल्याला पालकमंत्री महोदय यांनी आपल्याला दिला. मला म्हणायचं आहे ते दोन तास थांबले काय, पंधरा मिनिटं थांबले काय, आपण ज्या कारणासाठी आलो ते कारण आपल्याला सक्सेसफुल झाल्यासारखं वाटतंय आणि येणारी सर्व विकास कामं ही करणार असा त्यांनी शब्द दिलाय. आपल्या सर्वांना विश्वास वाटतो की आपण सर्वजण ज्या हेतूनं त्यांच्या सोबत आहोत तो हेतू नक्की साध्य होईल असं मला तरी खात्रीनं वाटतं. म्हणून आपल्याला सुद्धा खात्री देऊ इच्छितो की आपण योग्य ठिकाणी आलोय, योग्य माणसाच्या पाठीशी आहोत, तर आपली नक्की कामं येणाऱ्या वेळेमध्ये होतील. आणि त्याचसोबत सर्व पदाधिकारी बसलेले आहेत, ते आपलेच आहेत सर्व, त्यांच्या माध्यमातून आपण त्यांच्याजवळ पोचूया आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व सर्व विकास कामं कशी मार्ग लागतील याचे प्रयत्न करूया.